आरटीओ व एसबीआय रिवॉर्ड्सच्या नावाने फसवणूक, पीडीएफ डाउनलोड करताच बँक खाते रिकामे होण्याचा धोका. स्मार्टफोनच्या वाढत्या वापरासोबत सायबर फसवणुकीचे प्रकारही वेगाने वाढत असून तालुक्यातील नागरिकांसाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. अलीकडे व्हॉट्सअप व एसएमएसद्वारे आरटीओकडून पीडीएफ पाठवले आहे किंवा एसबीआय रिवॉर्ड्स मिळवण्यासाठी लिंकवर क्लिक करा असे संदेश नागरिकांना मिळत आहेत. या मेसेजमधील लिंकवर क्लिक करून पीडीएफ किंवा ॲप डाउनलोड केल्यास काही क्षणातच बँक खात्यातील पैसे गायब होण्याच्या घटना पांढरकवडा शहरासह आजूबाजूच्या परिसरात घडत असल्याचा इशारा सायबर तज्ज्ञांनी दिला आहे. विशेष म्हणजे या फसवणुकीत नागरिकांकडून ओटीपी मागितला जात नाही किंवा थेट फोन कॉलही येत नाही. अनेक ॲप्सना दिलेल्या ऑटो रीड ओटीपी परवानगीचा गैरवापर करून सायबर चोरटे बँक खात्यात प्रवेश मिळवतात आणि पैसे लंपास करतात. सरकारी आरटीओ विभाग, एसबीआय बँक किंवा अन्य कोणतीही शासकीय यंत्रणा थेट मोबाईलवर पीडीएफ किंवा ॲप डाउनलोड करण्यासाठी लिंक पाठवत नाही, हे नागरिकांनी लक्षात घ्यावे. फिशिंग व स्पॅम मेसेजच्या माध्यमातून अशा प्रकारची फसवणूक केली जात असल्याने अनोळखी लिंकवर क्लिक करू नये, तसेच संशयास्पद पीडीएफ किंवा ॲप डाउनलोड टाळावे असे आवाहन करण्यात आले आहे. आरटीओ संबंधित सेवा फक्त अधिकृत वेबसाईट परिवहन gov.in किंवा अधिकृत मोबाईल ॲप्सवरूनच वापराव्यात असा सल्ला देण्यात आला आहे. एकदा ऑनलाईन फसवणूक झाल्यानंतर पैसे परत मिळण्याची शक्यता कमी असते. मात्र काही मिनिटांतच सायबर सेलला माहिती दिल्यास पैसे परत मिळवण्यासाठी प्रयत्न केले जातात. त्यामुळे ओटीपी, वैयक्तिक माहिती कोणालाही देऊ नये, अनोळखी ॲप्सना परवानगी देऊ नये आणि मोबाईल वापरताना सतर्क राहावे व व्हॉट्सअपवर टू स्टेप व्हेरिफिकेशन करून द्यावे असे आवाहन पोलीस प्रशासनाकडून केले आहे. STHANIK VARTA, स्थानिकांचा आवाज, स्थानिकांसाठी.